सूत्र दोनशे एकोणनव्वद. क्व कर्ता क्वच भोक्ता निष्क्रियं स्फुरणं क्व वा क्वा परोक्षं फलं वा क्व निस्वभाव स्वमे सदा. नेहमी स्वभावशून्य असल्यानं मला कुठलं कर्तेपण आणि भोगतेपण, कसली निष्क्रियता किंवा कसली स्फूर्ती, कसलं प्रत्यक्ष ज्ञान अथवा कर्मफळ. नाथ सांगतात, आत्मनिवेदनातून राजा जनक आपल्यातील सूक्ष्मातिसूक्ष्म बदलांचं निरीक्षण नोंदवत आहे. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांचा दिव्य उपदेश प्राप्त होण्याआधीचे आपण आणि त्यांचा उपदेश प्राप्त झाल्यानंतरचे आपण आता कसे आहोत ह्याचं तो निवेदन करत आहे. लक्षात घ्यावं की वर्णनापेक्षा निवेदनात सत्यता आणि तटस्थता अधिक असते, ती इथे प्रत्ययाला येते. राजा जनक सांगत आहे की आता त्याचा कर्तेपणाचा अहंकार, भोगत्याची लालसा, आसक्ती गळून पडली आहे. आधी हाच त्याचा स्वभाव होता, आता तो विरून गेला आहे. आत्मज्ञानाला प्राप्त झाल्यानं आता तो कर्ताही नाही आणि भोगताही नाही, केवल द्रष्टा आहे. कर्तेपणच उरलं नसल्यानं कर्मफळाचा धनी होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्याच्याकडून आता निरासक्त भावानं कृती घडू लागतात. त्यासाठी त्याला मुद्दाम स्फुरण येण्याची अथवा त्या होऊ नयेत म्हणून जाणीवपूर्वक निष्क्रिय होण्याची गरज उरत नाही. सहजकृती हाच त्याचा स्वभाव होऊन जातो. एका आत्मज्ञानाला प्राप्त झाल्यानंतर आता त्याला आणखी प्राप्त करण्यासारखा ज्ञेय विषयच उरलेला नाही. आता कशाचीही आसक्ती, प्राप्तीची इच्छा, त्यांच्यापुरतीचा अहंकार यांचं अस्तित्वच पूर्णपणे विलय पावलं आहे. अंतिम आत्मानंदाला प्राप्त झाल्यानं आता त्याच्यासाठी लौकिक क्षणिक सुखांचं आकर्षण, आसक्ती उरलेली नाही. सत्य आणि नित्य अशा आत्मरूपात विलीन झाल्यानं आता तो खऱ्या आणि सर्वार्थानं मुक्त आहे. देहात असतानाच मोक्षाला प्राप्त झाला आहे. जनकराजाचं आत्मनिवेदन साधना मार्गावर वाटचाल करणाऱ्या प्रत्येकासाठी मापदंड, आत्मपरीक्षणाची कसोटी ठरावी.